शिवछाया मित्र मंडळाच्या माध्यमातून नवी मुंबईत गेल्या चोपन्न वर्षांपासून सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जातो. नवी मुंबईतला हा पहिला सार्वजनिक गणेशोत्सव म्हणून ओळखला जातो. नवी मुंबईचा राजा म्हणून याची ओळख आहे. लाखो भाविक या ठिकाणी दहा दिवस दर्शनाला गर्दी करतात. यावर्षी देखील मोठ्या थाटामाटात शिवछाया मित्र मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यावर्षी शिवछाया मित्र मंडळाचे खास आकर्षण म्हणजे त्यांनी शिवराज्याभिषेक सोहळ्याचा देखावा या ठिकाणी सादर केलाय.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्त।
नवी मुंबईचा पहिला सार्वजनिक गणेशोत्सव होण्याचा मान शिवछाया मित्रमंडळाला मिळालेला आहे. यावर्षी मंडळाचं चोपन्नावं वर्ष आहे. दरवर्षी भव्य असे देखावे करण्यात हे मंडळ प्रसिद्ध आहे. जशी मुंबईत लालबागच्या राजाला गर्दी असते, तशीच या ठिकाणी दहा दिवस गर्दी असते. लाखोच्या संख्येने लोक नवी मुंबईच्या राजालाच्या दर्शनासाठी येत असतात. यावर्षी आम्ही या ठिकाणी शिवराज्याभिषेक शिवराज्याभिषेक शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शिवराज्याभिषेक झाला होता त्या त्याच्या आधारावरती हा देखावा या ठिकाणी आम्ही सादर केलेला आहे आणि अतिशय भव्य दिव्य असा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. बरेचसे रोजचे हजारो लाखो लोक या देखाव्याचा पाहण्याचा लाभ घेतात, तसेच नवी मुंबईच्या राजाचं दर्शन घेतात.
अ, सर, एकूणच अ, कार्यक्रमाची रूपरेषा काय असेल दहा दिवसाची आणि काय उपक्रम राबवले जाणार आहेत?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सामाजिक उपक्रम आम्ही दरवर्षी काहीतरी भक्तांना काहीतरी संदेश द्या, म्हणजे काहीतरी इथून संदेश दिला जातो. त्याप्रमाणे स्वच्छता आणि प्लास्टिकमुक्त नवी मुंबई व्हावी यासाठी कापडी पिशव्यांचा वापर करावा, स्वच्छता नीट ठेवावी, ओला सुका कचरा वेगळा ठेवावा, यासाठी आम्ही इथे फलकं लावलेले आहेत, जेणेकरून भक्तांनी त्यांना थोडासा तरी ज्यांनी घेतलं तर आपली नवी मुंबई सुंदर आणि स्वच्छ होईल. हा एक उपक्रम आहे. दुसरा आरोग्य शिबिर, रोजचं आरोग्य शिबिर सुरू आहेत. नेत्रदा नेत्रचिकित्सा शिबिर आहे, रक्तदान शिबिर आहे. तसंच या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा होते, त्यावेळी जवळजवळ आठ ते दहा हजार भाविक अन्न अन्नदानाचा लाभ घेत असतात.
सर, उद्या म- संगीत सम्राट शंकर महादेवन येत आहे, काय सांगा?
उद्या या ठिकाणी भारतीय संगीत संगीत दिग्दर्शक आणि प्रसिद्ध कलाकार शंकर महादेवन साहेब या ठिकाणी येत आहेत नवी मुंबईच्या राजाला भेट देण्याकरता. खरोखर उत्सुकता आहे, कारण एवढी मोठी व्यक्ती आज नवी मुंबईच्या राजाला भेट देते, आम्हाला खरोखर आनंद वाटतो.